नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहतात Lokjagar wahini. आज आपण Lokjagar वाहिनीच्या माध्यमातून सध्या जो सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या माध्यमातून सर्रासपणे देशभरात एकच वृत्त प्रसारित होत आहे आणि त्याचा दुजोरा म्हणजे सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल या माध्यमातून त्याचा दाखला दिला जात आहे. मित्रांनो, हा जो प्रकार आहे तो म्हणजे आधार कार्ड किंवा निवडणूक कार्ड तसेच इतर जे काही सरकारने काढलेले जे काही कार्ड आहेत ते कार्ड हे भारतीय नागरिक असल्याचा पुरावा होत नाही असा बऱ्याच प्रकरणामध्ये हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल यांनी निकाल दिलेला आहे. परंतु जर हे नागरिक असल्याचा पुरावा होत नसेल तर मग हे कार्ड का काढले? हा तुम्हाला युनिक कोड म्हणून आधार कार्डमध्ये वापर करण्यासाठी सांगितलं. आता युनिक कोड म्हणजे काय, तर आम्हाला सांगितलं जातं की तुमचा सर्व डाटा किंवा तुमचं एखादा जे काही डॉक्युमेंट आहेत ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला एका क्लिकवरती किंवा तुम्हाला एका ठिकाणीच उपलब्ध व्हावी, हा त्याच्या मागचा उद्देश सांगून हा मला आधार कार्ड काढायला लावलं. परंतु मित्रांनो, त्या आधार कार्डच्या पाठीमागं लिहिलेलं आहे किंवा आता नवीन जे आलेले आहे त्याच्या समोरच लिहिले आहे फोटोच्या खाली की हे आधार कार्ड भारतीय नागरिक असल्याचा पुरावा होत नाही किंवा जन्म दाखला सुद्धा होत नाही, हे फक्त ओळख असल्याचा पुरावा आहे. मग मित्रांनो सांगा, हे एवढं जर असेल तर मग ऑनलाईन कशासाठी करता तुम्ही? आधार कार्ड शिवाय प्रत्येक जनतेचं जगणं मुश्किल झालेलं आहे. प्रत्येक जण उठसूट त्या आधार कार्ड शिवाय करत नाही. शाळेत प्रवेश घ्यायचा असेल, तुम्हाला कुठं रेशन घ्यायचं असेल, तुम्हाला कुठं तहसीलला जायचं असेल, कुठं जिल्हाधिकारी कुठल्या न्यायालयामध्ये जरी केस दाखल करायची असेल तर तुम्हाला आधार कार्ड मागतात. जर मग आधार कार्ड हे फक्त ओळख असेल तर मग बाकीचे पण कार्ड चालतील ना, मग आधार कार्ड काढण्याचा अट्टाहास का? यामागील काही सरकारचं षडयंत्र आहे का? किंवा 2030 म्हणजे 2030 अजेंड्यामधला काही एखादा त्यांची पॉइंट आहे का, त्याचा उद्देश आहे का? तर ह्या सर्व गोष्टीकडं आपण जागृत होऊन पाहणं गरजेचं आहे. आणि आत्ताच सर्व साधारण आधार कार्डच्या माध्यमातून भारतातील जवळजवळ 80-90% लोक कंट्रोलमध्ये म्हणजे एकत्र आलेले आहेत. नाही, सरकारला ती यश आलेलं आहे. कारण तुम्हाला इतके दिवस महिलांचं आधार कार्ड अपडेट नव्हतं तर त्यांना लाडकी बहीण या योजनेमध्ये बसवलं आणि आमच्या माता भगिनी त्या तहसील किंवा त्या ई सेवा केंद्राच्या बाहेर रांगाच्या रांगा लावून ते आधार कार्ड अपडेट करून घेतलं आणि म्हणजे त्यांचा देखील डाटा आता पूर्ण कंट्रोलमध्ये आलेला आहे. हे आम्हाला कळलंच नाही. थोड्याशा तुटपुंज्या मदतीपोटी आम्ही ह्या लालचेपोटी आम्ही अधिक गुलाम होत चाललेलो आहोत. त्यामुळं या आधार कार्डच्या नियंत्रणामध्ये, थोडक्यात सरकारच्या नियंत्रणामध्ये 95% जनता आलेली आहे. आता जी 5% राहिलेली आहे तर त्यांचं काही ना काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे ती राहिलेली आहे. परंतु आता हे प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा ते स्वतःहून जाहीर करतायत पेपरमध्ये, मीडियावरती की आधार कार्ड, व्होटिंग कार्ड हे ओळखीचा पुरावा असून नागरिक असल्याचा पुरावा नाही. मग प्रश्न पडतो, आम्ही नागरिक आहोत याचा पुरावा काय? आज रोजेपर्यंत कित्येक जणांना प्रश्न पडला किंवा नाही मला माहित नाही, परंतु आम्ही गेली 50, 60, 70 वर्ष झालं स्वतःला स्वतंत्र, आम्ही पारतंत्र्यातून मुक्त झालो असे आम्ही स्वतःला समजतो. परंतु मित्रांनो, आपण उलट 70-80 वर्षामध्ये हळूहळू हळूहळू करून अधिक गुलामीकडे गेलेलो आहोत. प्रत्येक गोष्ट आम्हाला सांगितले जाते, तुम्ही आज देशाचे मालक आहात, परंतु तुम्हाला कुठल्याही कार्यालयात गेल्याशिवाय हे कार्ड असेल तरच तुम्हाला प्रवेश आहे, हे कार्ड असेल तरच तुमची पुढची योजना आहे. म्हणजे आम्ही त्या लालचेपोटी त्यांच्या किती हळूहळू हळू कब्जात गेलेलो आहोत ते आम्हाला कळलं देखील नाही. त्यामुळे आता ते स्वतःहून सांगतायत हे फक्त ओळखपत्र आहे, हे नागरिक असल्याचा पुरावा नाही. मग नागरिक असल्याचा पुरावा काय? तर नागरिकता अधिनियम 1955 हा वाचा, त्याच्यातले जे काही 2-3 कलम आहेत ते पहा. भारतीय नागरिक म्हणजे कोण? भारतवर्ष भूमिपुत्र म्हणजे कोण? ज्याला आपण म्हणतो इंडियन सिटीजन. या सगळ्या गोष्टीचा शाब्दिक चमत्कार आहे मित्रांनो, तो जाणून घ्या, समजून घ्या. आणि आता पुढं जे थोडं षडयंत्र, म्हणजे आपण आता गुलाम तर झालेलोच आहोत 80-90%, पण जे आणखी 10% आहेत ते तर लोक जागे व्हा आणि ह्याला विरोध करण्याचा प्रयत्न करा. हे जे षडयंत्र आत्ता आहेच असं म्हणण्यापेक्षा आतापर्यंत अंदाज आमचा खरा ठरलेला आहे. म्हणून पुढील जे आत्ता षडयंत्राचं जे काही आम्हाला कुणकुण लागते आहे तर ती अशी आहे की सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल आणि ते पेपरच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून सारखं सारखं हे सांगत आहेत आधार कार्ड लागत नाही आहे. आधार कार्ड म्हणजे लागत नाही म्हणण्यापेक्षा शासकीय योजनेसाठी लागतं आणि नागरिकाचा पुरावा नाही. म्हणून ह्यांना लोकांनी म्हणावं मग आम्ही नागरिकाचा पुरावा काय आहे, म्हणून त्यासाठी काही वर्तमानपत्रात स्तंभाचे स्तंभ लिहून येत आहेत, अग्रलेख लिहून येत आहेत त्याच्यावरती. याचाच अर्थ असा होतो की जनतेतून ते पेपर वाचून जनतेने म्हणावं मग आम्ही नागरिक असल्यास आम्हाला काय कार्ड आहे, काय आमची ओळख आहे. त्यामुळे मग सरकार पुन्हा म्हणेल की बाबा आता जनतेतून मागणी होते आणि आपण आता one nation, one religion, one currency, one military हा 2030 अजेंडा लागवण्यासाठी वन कार्ड, म्हणजे एक व्यक्ती एक कार्ड, मग ती ओळखही असेल किंवा नागरिकही असेल. मग आम्ही सगळे म्हणू, अरे वा छान झालं, 10-12 कार्ड आपल्या खिशात ठेवायची गरज नाही, एकातच होईल. परंतु मित्रांनो तसं नाही आहे, ते तुम्हाला एकाच फाशात पकडत आहेत. आणि हे तुम्ही जाणून घ्या, समजून घ्या, यानं भ्रष्टाचार संपत नाही आहे. काही जणांच्या डोक्यामध्ये असेल ऑनलाईन झाल्यामुळे भ्रष्टाचार संपतो. मग ज्या वेळेला 2016ला 500च्या नोटा नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये छापल्या गेल्या, त्यातल्या सगळ्याच नोटा रिझर्व्ह बँकेपर्यंत पोहोचल्या नाहीत. हे सगळं ऑनलाईन असताना, ऑन कॅमेरा असताना घडतं कसं, विचार करा. म्हणून या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही नागरिक असल्याचा पुरावा तुमच्याकडे जर काही असेल तर नक्की मला कळवा, आणि नसेल तर मग तुम्ही कोण आहात, किंवा येणाऱ्या 2030 अजेंडाची तयारी तर नाहीये ना? हे पेपरमध्ये वारंवार वारंवार सांगून की तुमचं कार्ड पुढचं काढून तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. आता मी कंट्रोलमध्ये हा शब्द वापरतोय, परंतु नागरिकांना ते वाटत नाहीये, लोकांना ते वाटत नाही, ते त्यांना चांगलं वाटतंय. म्हणून आता तरी जागे व्हा आणि हा शाब्दिक खेळ समजून घ्या. आणि असाच विषय घेऊन पुन्हा आपण भेटूयात. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.